मध्ये फार मोठा अनर्थ आहे. कसा अनर्थ होतो? तो अनर्थ एकनाथ महाराजांनी पिंगळ्यामधून सांगितलेला आहे. आज तो पिंगळा एक 2-5 मिनिटामध्ये आपण इथं घेणार आहोत. आणि वैशिष्ट्य हे, स्वतः आमदार साहेब सुद्धा त्या पिंगळ्यावरती नाचणार आहे आणि मीडियामध्ये तो पिंगळा जगामध्ये जाणार आहे. तुमच्या माणिकखांबचं गाव जगामध्ये रोशन होणार आहे. हे साधू संतांचे विचार जर तुम्ही आम्ही ऐकले नाही तर काय होईल? हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं,
हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
सरते शेवटी बा, काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
सरते शेवटी बा, काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
आमुचे काय जाईल.
आमुचे काय जाईल.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान खोटे.
बोलावे वर्तमान.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
खेताना तुम्ही खेताना पिंपरीवाल्यांच्या घरी. खेताना तुम्ही खेताना पिंपरीवाल्यांच्या घरी.
करुणी उचित,
करुणी उचित प्रेम झाले हृदयात.
ताण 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 ताण
आलो दान मागयास.
दान मागयास.
सुंदर घे, गोद घे.
कुंकू घ्या कुणी कानामध्ये, कुंकू घ्या कुणी कानामध्ये.
सोमवाग्या
सोमवाग्या
हात वर करा सर्वांनी, हात वर, हात वर, एक साथ, एक साथ, एक साथ, एक साथ, एक साथ. हा, टाळी टाळी, शूटिंग फिरवा सगळीकडे. हे पिंगळा महाद्वारी, बोले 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 का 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 पिंगळा महाद्वारी, बोले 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 वा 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 वा, बोले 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 का पिंगळा महाद्वारी, बोले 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 का पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोले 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 का पिंगळा महाद्वारी, बोले बोले का पिंगळा महाद्वारी, बोले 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 का पिंगळा महाद्वारी. जरा टाळी वाजवा साहेबांना. ज्या तालुक्याचा साहेब कीर्तनामध्ये टाळ घेऊन नाचत असेल त्या तालुक्याचा नक्कीच उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही, ही व्यासपीठावरून खात्री देतो. आपलं भाग्य इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरचे लोकप्रिय आमदार माननीय हिरामजी दादा खोसकर साहेब आज या ठिकाणी उपस्थित झाले. वारकरी संप्रदाय त्यांचं नितांत प्रेम आहे, म्हणून तर त्यांनी भजनी साहित्याचं वाटप केले. साहेब, अशीच आमच्यावरती त्या ठिकाणी तुमची कृपा असू द्यावी, गणरायाची सेवा तुमच्याकडून अशीच अशी उत्तरोत्तर घडत राहावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करून मी माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. किंबहुना तुमची केले धर्मकीर्तन ही सिद्धी केले, एत माझे जी उरले पायी कुपना. या मंडळानं मला जी सेवेची संधी दिली म्हणून त्या ठिकाणी त्यांचं खूप खूप कौतुक करतो. कारण हे मंडळी तरुण आहे, त्यांनी कीर्तनकार सुद्धा तरुणच निवडला. नक्कीच आपण मायावी नदी तरुण गेल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री या ठिकाणी बाळगतो. काही वेडावाकडा शब्द गेला असेल, बुद्धीचा दोष आहे. जे चांगलं बोललो स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची ज्ञानोबा तुकोबारांचे उपकार आहेत. आणि जाता जाता तुम्हा सगळ्यांना एक आमंत्रण आहे. गुरुवर्य माधव बाबांचा मोठा उत्सव या ठिकाणी पुढच्या वर्षी होतो. निवृत्ती महाराज, माघ शुद्ध दशमीचा मोठा सप्ताह आहे. त्या सप्ताहाकरता ज्याला ज्याला योगदान द्यायचं असेल त्याने पुढे तो मार्च महिन्यामध्ये सप्ताह आहे माघ शुद्ध दशमीचा. त्या सप्ताहाला त्या ठिकाणी आपण भरभरून त्या ठिकाणी योगदान द्यावं. स्वतः आमदार साहेबांनी त्या सप्ताहाला मंडपाची सेवा घेतलेली आहे. जरा टाळी वाजवा साहेबांचा, सगळा खर्च साहेबांनी घेतलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा साहेबांचं आभार व्यक्त करून 2 मिनिटं साहेब कीर्तन झाल्यानंतर आपले शब्द त्या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. आपण कुणीही जागा सोडायची नाहीयेत अशी या ठिकाणी खात्री बाळगतो. आणि सगळ्यात महत्वाचं, नैनेश दादा, हा जो पिंगळा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. तुमच्या गावचं नाव साहेबांसहित जगामध्ये गेलं पाहिजे. का आमदार कीर्तनामध्ये नाचतोय. गौतमी पाटलाच्या तालावर नाचणारे खूप भेटतील, पण पिंगळ्यावर नाचणारे महाराज हे पहिलेच पाहिजे. फार सुंदर आहे. आणि हा पिंगळा तसा फार महाग जातोय, मी तुम्हाला खूप स्वस्तात दिला आहे. जाऊ द्या, ज्याला कळाला त्याला कळाला. आता हा फार महाग आहे महाराज, स्वस्त देऊन टाकला. जाऊ द्या, केला इशारा जाता जाता. निवृत्ती ज्ञानदेव सोपान होता.
सोपान एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान होता बाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
हा
निवृत्ती ज्ञान
हा विठ्ठल जय जय विठ्ठल जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा
बोलिले कुजले वेडे वा कोले ओरडे.
क्षमा करा महाराज तुम्ही,
हा नाही विचारिला जे चरण
क्षमा करा महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राता पाया पैसे.
क्षमा करा महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
या ठिकाणी आज सिद्धीविनायक मित्रमंडळ आयोजित गणेश उत्सव आपल्या इगतपुरी तालुक्याचं भूषण आदरणीय बाळासाहेब महाराज गतीर यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी कीर्तन केलं. दादा, संपूर्ण इगतपुरी शहरामध्ये गेल्या 20 ते 25 मंडळांना साथ जवळजवळ संध्याकाळी 6 वाजेपासून भेटी देतात. अतिशय थकले होते, पण दादांना म्हटलं फक्त 5च मिनिटं तुम्ही त्या ठिकाणी कीर्तनाचा आनंद घ्या. पण अतिशय दादांची दिवसभराचा जो आळस होता या पिंगळ्यावरती त्यांचा संपूर्ण आळस माझ्या मते या ठिकाणी ते अतिशय फ्रेश झाले असतील असं मला या ठिकाणी वाटतं. मी या ठिकाणी दादा आपण या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलात त्याबद्दल मी या सिद्धीविनायक मित्र मंडळाच्या वतीने आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि या उपस्थित या ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा आपलं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि ज्यांनी कीर्तनाची अतिशय सुंदर असं कीर्तनरूपी सेवा केली ते बाळासाहेब महाराज गतीर यांचे मी मंडळाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. तसेच ज्यांनी विनयकरी म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे हरिभक्त परायण रामदास पुंडलिक चव्हाण यांचे मी सिद्धीविनायक मित्र मंडळाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. तसेच जे वासुदेवाची भूमिका करतात त्यांचे संपूर्ण तालुक्यात नाव आहे असे आमचे हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज चव्हाण यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि गायनाचार्य ज्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे असे हरिभक्त परायण आमचे निवृत्ती महाराज चव्हाण यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. त्यानंतर गोरख महाराज गतीर यांचे बंधू हनुमान महाराज गतीर यांचेही मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. ज्यांनी मृदुंगाची साथ दिली ते आमचे माऊली प्रदीप महाराज यांचेही धन्यवाद. आणि पेटी मास्तर आमचे खंडूबुवा चव्हाण यांचे या ठिकाणी धन्यवाद. आणि सर्व भैरवनाथ भजनी मंडळाचं विशेष करून धन्यवाद. आणि मी दादांचे या ठिकाणी विशेष आभार मानतो, ज्यांनी आम्हाला 2 दिवसापूर्वी भैरवनाथ भजनी मंडळाला पेटी असेल, टाळाचं साहित्य असेल, मृदुंगाचं साहित्य असेल त्यांनी उपलब्ध करून दिलं. आणि त्या साहित्याचा आज खऱ्या अर्थाने श्री गणेशा तुमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झाला, अतिशय शुभ दिनी. त्याबद्दल मी दादांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि दादा, तुम्हाला या मंडळाबद्दल जर सांगायचं जर झालं, 1997 मध्ये या मंडळाची स्थापना झाली. म्हणजे मी जवळजवळ त्या ठिकाणी सातवी आठवीला या ठिकाणी संदीपभाऊ गुळवेंची या ठिकाणी शाळा होती. आज आपल्या निधीमधून जो हा सभा मंडप या ठिकाणी उभा आहे, हा आपल्याच निधीमधून हा सभा मंडप उभा आहे. या ठिकाणी संदीपभाऊ गुळवेंची 8वी 9वी 10वीची शाळा होती. त्यावेळेस हे मुलं अतिशय लहान लहान होते. त्यावेळेस त्यांनी मेणबत्तीच्या साच्यामध्ये त्या गणपतीची स्थापना केली.
आणि नंतर त्या मंडळाने वर्गणी काढून खूप लहान असताना त्यांनी अतिशय लहान लहान होते ते, त्यावेळेस त्यांनी त्या मंडळाची वर्गणी काढून तो गणपती या समोरील घरामध्ये बसवला. तिथून त्या मंडळाची उत्पत्ती आज या ठिकाणी जवळजवळ 27 वर्ष पूर्ण होत आहे त्या मंडळाला. आणि सर्व मुलं कंपनीमध्ये काम करतात आणि 10 दिवस मंडळाची अतिशय आपण जशी लेकराची कशी आपण देखभाल करतो त्या पद्धतीने हे मुलं रात्रंदिवस या ठिकाणी ते गणपती बाप्पाची सेवा करतात. मी या मंडळाचा इतिहास सांगण्याचा हेतू एकच, हे कुठली कोणाकडे वर्गणी मागत नाही आणि स्वतःच्या कष्टाने हे मंडळ त्यांनी या ठिकाणी उभा केलेलं आहे. या ठिकाणी दादा आपल्या विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल मी दादांचा धन्यवाद आणि दादांना मी विनंती करतो आपण गणेश उत्सवाच्या शुभेच्छा या ठिकाणी सर्व गणेश भक्तांना द्याव्यात आणि त्यानंतर गणेशाची आरती होईल. तर सर्वांनी मंडळाच्या सभासदांना विनंती करतो आपण गणपतीची आरतीची तयारी करावी.
आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं भाग्य की सिद्धीविनायक मित्र मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवाचं या ठिकाणी त्या निमित्ताने कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं आणि त्या कीर्तनासाठी ज्यांनी माझं नाव जिल्ह्याच्या बाहेर प्रवचन असो कीर्तन असो त्या ठिकाणी कोरलं, खरंच गुरु मानून घेतलं तर वावगं नाही. ते बाळासाहेब गतीर अतिशय माझ्या कामाची पावती, कर्तृत्वाची पावती जी कोणी देत असेल तर बाळासाहेब गतीर महाराज अतिशय कुठल्याही तालुक्यात जाऊ की आमच्या आमदार असे, आमच्या आमदार तसे. आणि त्यांच्या कीर्तनात मागेशीच मला हरित भाऊनी सांगितलं, म्हणलं भाऊ जवळजवळ 20-22 मंडळ होते सर, प्रत्येकाला भेट देऊन आज त्र्यंबक तालुक्यामध्ये सुद्धा सकाळी 6:30 पासून दौरा सुरू होता, परंतु महाराजांचं नाव सांगितलं सगळे ऊर्जा मला त्या ठिकाणी आल्या आणि मी आलो. आल्यानंतर सगळं महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित राहिले. परवाच हरीश भाऊनी एक विनंती केली की आमच्या मंडळाला या ठिकाणी साहित्य द्या आणि ते साहित्य सुद्धा आज मला उदाहरण लगेच अतिशय या ठिकाणी मिळालं. अजूनही आता कालपर्यंत जे काही दिले, अजूनही 12, 13, 14 हात झाले, ते पण द्यायचे, कारण का हा आनंद कुठेच मिळत नाही. ज्या पांडुरंगाने मनुष्य म्हणून जन्माला घातला त्याच्यासाठी आपण जन्माला आल्यानंतर काहीतरी केलं पाहिजे. राजकीय सामाजिक या ठिकाणी करतो, परंतु धार्मिक कार्यक्रम आपल्या हातून कुठेतरी घडले पाहिजे, केले पाहिजे. मला सुद्धा या ठिकाणी जसं तरुणाला या ठिकाणी त्यांनी कोणाकडे हात न पसरता कंपनीत कामाला जाऊन या ठिकाणी झाले 27 वर्षापासून जो काही कार्यक्रम या ठिकाणी करताय आणि अतिशय तो 9 दिवस या ठिकाणी साजरा करताय 7 दिवस. त्याच पद्धतीनं महाराजांना मी 2 मिनिटं वेळ घेतो की माधव बाबांनी नाईकवाडीला या ठिकाणी हरिनाम सप्ताह सुरू केला. सुरू करीत असताना एकही टाळ मृदुंग नाही, पखवाज नाही, टाळावालाचा नाही. माझा गाडीचा धंदा होता आणि त्या ठिकाणी मी दिवसातनं कमीत कमी रात्रीतनं 3-3 ट्रिपा तांबट्याच्या करायचो. पहिली ट्रिप बाबाला वाडगाव दुगाव गिरणारा सगळी टाळकरी आणून सोडायचो. एक तांबट्याची ट्रिप मारायचो, परत कीर्तन संपला की परत नेऊन सोडायचो. आणि त्या माध्यमातून आज नाईकवाडीला जवळजवळ 27-28 वर्ष झाले माधव बाबाच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी चाललं. पूर्ण गाव गुरुवार बाजार त्या ठिकाणी गिरणार जायचं आणि शुक्रवारी कमीत कमी 25 भांडणं पोलीस स्टेशनला राहायची. गेल्या 25 वर्षामध्ये एकही भांडण नाशिक माझ्या नाईकवाडी गावातला पोलीस स्टेशनला जात कधीच जात नाही. ही फक्त माधव बाबांची कृपा. त्याच्यानंतर तुमचे बंधू असे त्यांनी माधव बाबा एक दिवस कीर्तन करत, पण मग बंधू आपले शत्रुघ्न महाराज गेले 7 दिवस तरुण पोरं सगळे व्यसनातून बाहेर काढले. आणि जरी शत्रुघ्न महाराज गेले असते तर त्यांचीच कृपा माझ्यावर बाळासाहेब महाराज या ठिकाणी आहेत. सर्वच असेच तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. कळत न कळत काम करताना वर्षभरातून 5 वर्षातून तुमचे काही थोड्याफार चुका होत असतील, मनुष्य काम करताना चूक होतीच, पण या माध्यमातून आमच्या कानावर काही बोल पडले तर ते आमचे काही जे काही केलेले काही थोडंफार ते सुद्धा नाहीसं होतं. हरीश भाऊनी अतिशय या ठिकाणी कमीत कमी 25 ते 30 फोन झाले. साहेब किती थकले असतील परंतु तुम्ही या ठिकाणी कीर्तनाला भेट द्या. आल्यानंतर आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचा एक आनंद मला मिळाला. सर्व उपस्थित असल्याबद्दल सर्वांना या मित्रमंडळाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. आणि आपण सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचा सर्वांचा 3 महिन्यानंतर आशीर्वाद घेतो आणि थांबतो.
यानंतर या सिद्धीविनायक मित्र मंडळाच्या वतीनं या तालुक्याचे आमदार त्यांचं या ठिकाणी स्वागत होईल आणि नंतर भैरवनाथ भजनी मंडळाला जे साहित्य दिलं त्याबद्दल भैरवनाथ भजनी मंडळाच्या वतीने सुद्धा दादांचं स्वागत होईल. त्यांनी सर्वप्रथम सिद्धीविनायक मित्र मंडळाच्या सर्व सभासदांना विनंती करतो की आपण आमदार साहेबांचं आपण स्वागत करायचंय. तर सर्वांनी या ठिकाणी बाळा या ठिकाणी आणि सर्व मंडळाचे सदस्य या, या ना सर्व. हा दादा, गणपती बाप्पा समोर आपले या ठिकाणी स्वागत होईल. नंतर तिथंच आरती.
हॅलो, कोणती पट्टी पडली बघा पायाची चांदीची. खरं बोला बरं का पण. हा, तिथं म्हणशाल माझी ती म्हणून, माझी ती म्हणून आणि कोणी द्यायचं वरून?